मागील 14 वर्षापासून तारक मेहता का उलटा चश्मा हा कार्यक्रम आपल्या सर्वांचं मनोरंजन करतोय. या 14 वर्षाच्या काळात अनेक कलाकारांनी ही मालिका सोडली, नवीन कलाकार त्यांच्या जागी आले, परंतु प्रेक्षकांना जुन्या कलाकारांची आठवण नेहमीच राहिली. अशीच एक अभिनेत्री आहे झील मेहता. तिने सोनू भिडेची भूमिका साकारली होती, परंतु शिक्षणासाठी काही वर्षांपूर्वी तिने ही मालिका सोडली. आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. झील मेहताचं लग्न ठरलंय. झील मेहताने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये दिसून येते की झील मेहताच्या बॉयफ्रेंडने तिच्यासाठी एक पार्टी अरेंज केली आहे. या पार्टीमध्ये तो तिच्यासाठी डान्स करतोय आणि तिला प्रपोज करतोय. झील मेहताने त्याला लग्नासाठी होकार दिला आणि घट्ट मिठीही मारली. झील मेहताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय आणि सगळे तिला लग्नाच्या शुभेच्छा देत आहेत. झील मेहता बरोबर काम करणारा टप्पू म्हणजेच भव्य गांधीने तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तिचा हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांना तारक मेहतामधील ती छोटीशी सोनू आठवली आणि आता चक्क तिचं लग्न होतंय. आपणही तिला लग्नासाठी शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.